राज्यभरात 4 डिसेंबर पासून कॉम्रेड सुनीता पाटील, कॉम्रेड नयन गायकवाड यांच्या नेतृत्वात विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू असतानाच आयुक्तांनी आंदोलनाविरोधात काढलेल्या आदेशामुळे संतप्त झालेल्या अंगणवाडी सेविकांनी अकोट येथील बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर चटणी भाकर आंदोलन केले आहे. अंगणवाडी कर्मचारी आंदोलनामुळे राज्यातील अंगणवाड्या बंद आहेत. सरकारकडून मागण्यांकडे दुर्लक्ष होत आहे. तसेच मुंबई येथील आयुक्तांनी अंगणवाडी कर्मचारी आंदोलनाविरोधात आदेश काढल्याने या आदेशाविरोधात 28 डिसेंबरला अकोट बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर शासन व आयुक्तांविरोधात घोषणाबाजी करत आदेशाची होळी करण्यात आली. यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आक्रमक होत चटणी भाकर आंदोलन करून शासनाच्या निर्णयाचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. या आंदोलनात मंगला आढाव, नंदा बोचे उपाध्यक्ष, प्रतिभा आडे, चित्रा तेलगोटे, दीपमाला येऊल, ज्योती वानखडे, दीपाली मगर पोटे, पार्वती दांदळे, किरण तेलगोटे सह असंख्य अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.